अनेकदा असं होतं ना की किचनमधल्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपला अख्खा मूडच जातो. पण थांबा, आता काळजी करायचं काही कारण नाही, कारण आज आपण याच रोजच्या कटकटींवर काही इतके सोपे आणि स्मार्ट उपाय पाहणार आहोत की किचनमधलं काम अगदी मज्जा होऊन जाईल. चला तर मग सुरू करूया. हे वाक्य ऐकून चेहऱ्यावर हसू आलं ना? अगदी खरंय. कधीकधी मसाल्याच्या डब्याचं किंवा त्या लोणच्याच्या बरणीचं झाकण इतकं घट्ट बसतं की वाटतं आपण किचनमध्ये नाही, जिममध्ये आलोय. पण ही तर फक्त एक झलक आहे. अशा अनेक डोकेदुखींवर आज आपण कायमचा तोडगा काढणार आहोत. बरं, तर सगळ्यात आधी आपण त्या समस्यांबद्दल बोलूया ज्या आपला वेळ आणि शक्ती दोन्ही अक्षरशः खाऊन टाकतात. पण गंमत काय माहितीये, ह्यावरचे उपाय इतके सोपे आहेत की ऐकून आश्चर्य वाटेल. चला बघूया तरी काय आहेत हे जादूचे उपाय. आणि ही बघा, तीच परिस्थिती. सगळी ताकद लावून झाली, घाम फुटला, पण हे हट्टी झाकण उघडायचं नावच घेत नाहीये. खरंच, या एका छोट्याशा गोष्टीमुळे कामाचा सगळा फ्लोच जातो. पण आता यावर डोकं आपटायची अजिबात गरज नाही. फक्त एक छोटीशी, अगदी छोटीशी युक्ती वापरायची. आता ही युक्ती नीट बघा, एकदम सोपी आहे. बरणी फक्त उलटी करायची आणि तिच्या बुडावर तळहाताने हलकेच दोन तीनदा मारायचं. यामुळे होतं काय की बरणीच्या आत जो व्हॅक्यूम तयार झालेला असतो ना, तो तुटतो. अडकलेली हवा बाहेर येते आणि काय आश्चर्य, झाकण अगदी सहज एका झटक्यात उघडतं. आहे की नाही कमाल? आता दुसरी एक कॉमन प्रॉब्लेम. ऐन जेवणाच्या घाईत गॅस पेटवायला घेतला आणि लायटरमधनं फक्त क्लिक क्लिक असा आवाज येतोय, पण आग काही पेटत नाहीये. ही समस्या तर मला वाटतं जवळजवळ प्रत्येक घरात कधी ना कधी येतेच, हो ना? यामागचं कारण खरं तर अगदी साधं आहे. लायटरचं जे धातूचं टोक असतं ना, म्हणजे त्याची टिप, त्यावर स्वयंपाकघरातल्या वाफेमुळे तेलाचा आणि मसाल्यांचा एक असा न दिसणारा चिकट थर जमा होतो आणि त्यामुळेच स्पार्क तयार होत नाही. उपाय, फक्त एका स्वच्छ कोरड्या कपड्यांनी ती टीप नीट पुसून घ्या. बघा, लायटर पहिल्यासारखा लगेच टिकटिक करून सुरू होईल.
चला, आता किचनमधल्या दुसऱ्या एका मोठ्या चॅलेंजकडे जाऊया. म्हणजे आपण जे काही कष्टाने बाजारातून आणतो ते जास्त काळ ताजं कसं ठेवायचं आणि अन्नाची नासाडी कशी टाळायची.
ह्या स्लाइडवरचं चित्रच सगळं काही सांगून जातंय, नाही का? एका बाजूला आहेत ते साधळलेले, मऊ पडलेले पदार्थ आणि दुसऱ्या बाजूला एकदम ताजे आणि कुरकुरीत. हा फरक, हा बदल कसा घडवून आणायचा तेच रहस्य आता आपण उलगडणार आहोत.
ही समस्या तर हमखास येते, विशेषतः पावसाळ्यात. कितीही हवाबंद डब्यात ठेवा, पण ते कुरकुरीत वेफर्स किंवा बिस्किटं पार मऊ पडतात आणि मग ते खाण्यात काहीच मजा येत नाही. यालाच आपण सादळणे म्हणतो. वैताग येतो अगदी.
यावरचा उपाय तर अगदीच सोपा आणि इतका प्रभावी आहे की काय सांगू.
ज्या हवाबंद डब्यात तुम्ही हे पदार्थ ठेवले आहेत ना, त्यात फक्त 2-3 कोरडे तांदळाचे दाणे टाकून ठेवा. हो, फक्त तांदूळ. तांदूळ काय करतो, तर तो नैसर्गिकरित्या ओलावा शोषून घेतो. त्यामुळे डब्यातली जी काही अतिरिक्त हवा असेल तो खेचून घेतो आणि परिणाम, तुमचे पदार्थ एकदम फ्रेश आणि कुरकुरीत राहतात.
आपण ताज्या भाज्या आणतो, मिरच्या आणतो, पण फ्रीजमध्ये ठेवल्या की काय होतं, एकतर त्या सुकतात किंवा ओलसर होऊन खराब होतात. यात पदार्थांची चव तर जातेच, पण आपले पैसेही वाया जातात.
तर यासाठी एक उत्तम युक्ती आहे. भाज्या आणि विशेषतः हिरव्या मिरच्या यांचे देठ काढून त्यांना पेपर टॉवेलमध्ये व्यवस्थित गुंडाळा आणि मग हवाबंद डब्यात ठेवून फ्रिजमध्ये ठेवा. यामागे छोटंसं सायन्स आहे. पेपर टॉवेल जास्तीचा ओलावा शोषून घेतो आणि भाज्यांना सुकण्यापासूनही वाचवतो, म्हणजे मॉइश्चर बॅलन्स करतो. यामुळे भाज्या चक्क आठवडाभर ताज्या टवटवीत राहतात. नक्की करून बघ.
आता ताजेपणा टिकवण्याचे अजून काही छोटे पण एकदम प्रभावी उपाय आहे का? हळदीच्या डब्यात एक तमालपत्र टाकून ठेवा. यामुळे हळदीच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. मसाल्यांच्या डब्यात कोळशाचा एक छोटा तुकडा ठेवलात तर तो सगळा ओलावा शोषून घेतो आणि मसाले कोरडे राहतात. आणि ही शेवटची एक जुनी पण 100% यशस्वी युक्ती. आल्यासाठी कोरडी स्वच्छ वाळू घ्यायची आणि त्यात आलं पुरून ठेवायचं. असं केल्याने आलं कित्येक आठवडे अगदी ताजं राहतं. खरं. चला, आता स्वयंपाक झाला, पदार्थ ताजे ठेवले, आता वळूया स्वच्छतेकडे. किचनमधला तो वास आणि चिकटपणा, या रोजच्या डोकेदुखीवर काही स्मार्ट आणि नैसर्गिक उपाय आहेत, ते बघूया.
ही गोष्ट तर सगळ्यांनाच माहिती आहे. कांदा किंवा लसूण कापला की हाताला आणि कटिंग बोर्डला जो एक उग्र वास येतो ना, तो कितीही चांगल्या साबणाने हात धुतले तरी पूर्णपणे जात नाही. हा वास खरंच खूप त्रासदायक असतो.
पण यावरचा उपाय आपल्या किचनमध्येच आहे. फक्त लिंबाची एक फूड आणि थोडं मीठ घ्या. ते हातांवर आणि कटिंग बोर्डवर चांगलं चोळा. होतं काय की लिंबामधलं सायट्रिक ॲसिड वासाला नाहीसं करतं आणि मिठाचा खरखरीतपणा पृष्ठभाग स्वच्छ करतो. झालं, वास पूर्णपणे गायब. आणि ही तेलाची बाटली, सतत तेलकट आणि चिकट, तिला हात लावायला सुद्धा नको वाटतं, खरं ना? ही एक लहानशी पण रोजची डोकेदुखी आहे जी आपला किचन अस्वच्छ दाखवते.
यावर एक प्रतिबंधात्मक उपाय आहे, म्हणजे प्रॉब्लेम व्हायच्या आधीच तो थांबवायचा. गरम पाण्यात थोडंसं विनेगर टाका आणि एका कपड्याने बाटली, विशेषतः तिचं तोंड प्रत्येक वेळी भरल्यानंतर पुसून टाका. विनेगर तेलकटपणा पूर्णपणे काढून टाकतं. असं नियमितपणे करत राहिलात तर तो चिकट थर कधी जमतच नाही आणि बाटली नेहमी स्वच्छ राहते.
आणि आता शेवटची पण माझ्या मते सगळ्यात महत्त्वाची टीप. ही एक अशी स्मार्ट सवय आहे ज्यामुळे अन्नाची नासाडी तर टाळता येतेच, पण वेळेचीही खूप बचत होते.
बऱ्याचदा असं होतं की थोडीशी भाजी, डाळ किंवा करी उरते. आता ती इतकी कमी असते की फेकून द्यायला जीवावर येतं, पण फ्रिजमध्ये ती तशीच पडून राहते आणि शेवटी खराब होते.
तर यावर ही एक हुशारीची टिप वापरा. उरलेली करी किंवा डाळ चक्क आईस क्यूब ट्रेमध्ये घालून फ्रीज करा. हे क्यूब्स तयार झाले की ते एका डब्यात भरून ठेवा. मग पुढच्या वेळी जेव्हा घाई असेल किंवा कमी प्रमाणात भाजी बनवायची असेल, तेव्हा हे क्यूब्स झटपट वापरता येतात. म्हणजे अन्नाची नासाडीही टळली आणि वेळही वाचला. आहे की नाही ब्रिलियंट आयडिया?
तर मग पाहिलं, अडकलेल्या झाकणांपासून ते सादळलेल्या पदार्थांपर्यंत आणि चिकट बाटल्यांपासून ते उरलेल्या भाजीपर्यंत स्वयंपाकघरातल्या जवळजवळ प्रत्येक समस्येवर एक सरळ, सोप्पा आणि हुशारीचा मार्ग आहे. ह्या छोट्या युक्त्यांनी आपलं किचनमधलं काम किती सोप्पं आणि आनंददायी होऊ शकतं.
याचा अर्थ असा की स्वयंपाकघरातल्या ह्या लहान सहान गोष्टी आपण जर स्मार्ट पद्धतीने हाताळल्या तर मोठे बदल आपोआप घडतात. आता जाता जाता एक क्षण विचार करा, स्वयंपाकघरातले असे अजून कोणते पारंपरिक नियम आहेत किंवा कामाच्या पद्धती आहेत ज्यांना आपण आपल्या सोयीनुसार बदलू शकतो? नक्की विचार करा.